समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेत आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश शनिदेव ज्यांचं गोचर हे लग्नातनच होत आहे, शनिदेव तुमच्या लग्नस्थानातनं गोचर करत आहे तेही वक्र स्वरूपामध्ये, त्यामुळे तुम्हाला हा महिना संमिश्र राहणार आहे. थोडीशी अधिकार वृत्ती जागृत होऊ शकते किंवा अहंकार वृत्ती जागृत होऊ शकते. स्वाभिमानाला ठेस पोहोचेल असं कुठलंही कार्य किंवा एखादं व्यक्त होणं, कोणाजवळ व्यक्त होणं, अशा काहीशा गोष्टींमुळे तुम्हाला नक्कीच स्वाभिमानाला धक्का पोहोचू शकतो. त्यामुळे विशेष काळजी घ्यायची आहे, कारण रविदेवांची सप्तम दृष्टी शनिदेवांवर आणि शनिदेवांची सप्तम दृष्टी रविदेवांवर असा जेव्हा योग येतो त्यावेळेस मात्र ह्या गोष्टी नक्कीच घडत असतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला थोडासा मानसिक तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे विशेष काळजी घ्यायची आहे. व्यक्त होताना किंवा संवाद साधताना थोडीशी काळजीपूर्वक तुमच्याकडनं गोष्टी व्हायला हव्यात. धनस्थानामध्ये गुरुदेवांची रास आहे. धनेश गुरुदेव हे वृषभेतनं गोचर करत आहेत. त्या हा संपूर्ण महिना गुंतवणुकीच्या दृष्टीने मध्यम स्थिती दर्शवतो. तसे योग तुम्हाला या महिन्यात वारंवार आहेत. प्रवासातनं लाभ होणं, प्रवासातनं नवीन काहीतरी शिकायला मिळणं अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. भावंडांच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र म्हणते. एखादा जुना वाद पुन्हा समोर येणं आणि त्या माध्यमातनं मानसिक तणाव निर्माण होणं असे काहीसे कुयोग सुद्धा या महिन्यात आहे. त्यामुळे विशेष काळजी घ्या. याबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूयात. चौथं घर हे आपल्याला वाहन वास्तूचं सौख्य दर्शवतो. वाहन वास्तू खरेदी करणं हे रोजचं काम नाही किंवा आपण रोज ते खरेदी करत नाही, परंतु वाहन वास्तूचं सौख्य मिळणं म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो, अर्थात ती वास्तू तुम्ही भाडेतत्वावर घेतलेली असो किंवा स्वतःची असो, तुम्ही त्या ठिकाणी राहता, वास्तव्य करता, तर त्या ठिकाणचं सौख्य तुम्हाला मिळतंय का किंवा मिळालं पाहिजे, तर यासाठी आपल्याला योग पाहिले जातात. तर वास्तूचं सौख्य तुम्हाला या महिन्यामध्ये उत्तमरित्या मिळणार आहे. हा महिना वास्तू सौख्यासाठी आणि वास्तूमध्ये नवीन काहीतरी घेऊन येण्यासाठी उत्तम म्हणता येईल. त्याबरोबरच वाहन खरेदीचे योग तुम्हाला या महिन्यात आहेत, प्रयत्न करायला हरकत नाही. त्याचबरोबर वाहनाचे सौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात उत्तमरित्या मिळू शकतं. याबरोबरच पंचम स्थानाकडे वळूयात. पंचम स्थानावर आपण शिक्षण, संततीने प्रेम, प्रणय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. पंचम स्थानात असणारी बुधदेवतेची रास आणि बुधाचं गोचर हे तुमच्या राशीपत्रिकेतील षष्ठातनं होत आहे. 4 सप्टेंबर नंतर बुधदेव सप्तमातनं गोचर करतील, अर्थात शिक्षणासाठी 4 सप्टेंबर नंतरचा योग उत्तम म्हणता येईल. तुम्ही कॉमर्स, सायन्स किंवा आर्ट्स साईडने शिक्षण घेत आहात, त्या शिक्षणामध्ये लाभ प्राप्त होणं, शिक्षणामध्ये एकसंघता लाभणं आणि तुमची ग्रास्पिंग पॉवर वाढणं असे शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात आहेत. कारण बुध आदित्य योग सप्तमातनं होत आहे आणि तो केंद्रातनं होणारा बुधादित्य योग तुम्हाला विशेष लाभ प्राप्त करून देऊ शकतो. शिक्षणासाठी बाहेर गावी, बाहेर राज्यात जायचे, बाहेर देशात जायचे, त्यासाठी प्रयत्न करायचे, नक्की करा, तुम्हाला या महिन्यात यश येऊ शकतं. त्याबरोबर प्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. तुम्ही एकमेकांना समजून घेऊ शकता, एकमेकांच्या सोबत राहून एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन घेऊ शकता.
तुमच्या किंवा तुमच्या जोडीदाराच्या संदर्भातील एखादा महत्त्वपूर्ण करिअर रिलेटेड विषय तुम्ही हाताळू शकता आणि त्या माध्यमातून सुद्धा एकमेकांना मदत करू शकाल. अर्थात हा महिना प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा उत्तम आहे. त्यांच्याविषयी तुम्हाला वाटणारी काळजी, चिंता ही तुम्ही व्यक्तही होऊ शकाल. अशा पद्धतीने उत्तम स्थिती दर्शवते. पंचम स्थानावर आपण संततीचं सौख्यही पाहतो, त्या दृष्टीने सुद्धा हा महिना संपूर्ण चांगला आहे. तुम्हाला तुमच्या संततीचं सौख्य सुद्धा मिळू शकतं. याचबरोबर षष्ठ स्थानाकडे वळूयात. सहावं घर रोग आणि हितशत्रूंचं आहे. सहाव्या घरामध्ये कर्करास आहे आणि त्यावर पाचवी दृष्टी ही राहुदेव देत आहे. राहुदेव धनात्मक गोचर करत आहे. त्यामुळे तुम्हाला काही ठिकाणी गुंतवणूक करायची आहे किंवा कुठे तुम्हाला व्यवसायासाठी एखादी जागा खरेदी करायची आहे, तर यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात, पण त्या प्रयत्नामध्ये शत्रुत्व निर्माण होऊ शकतं. एखाद्याला तुमचा शब्द लागू शकतो. त्यामुळे सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे वाणीवरती नियंत्रण ठेवणं आणि त्याच माध्यमातून कुठलंही काम करताना बारकाईने त्या गोष्टीची चौकशी करणं हे तुम्हाला या महिन्यात प्रकर्षाने करायचं आहे. षष्ठ स्थानावरून आपण रोग सुद्धा पाहतो, आजारपणाच्या तक्रारी पाहतो. या दृष्टीने विचार केला या महिन्यामध्ये तुम्ही सिट्रीन नावाचा क्रिस्टल वापरण्यास सुरुवात करायची आहे. ज्यांना शुगर, बीपी, थायरॉइड यासारखे आजार आहेत तर अशा व्यक्तींनी सिट्रीनचा वापर केला तर तुम्हाला हा क्रिस्टल नक्कीच मदत करणारा ठरू शकतो. तुमची शुगर कंट्रोलमध्ये आणू शकतो, तुम्हाला त्या आजाराशी लढण्यासाठी रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकतो. अशा पद्धतीने या सिट्रीनचा चांगला उपयोग तुम्हाला करून घेता येऊ शकतो. याबरोबरच या महिन्यामध्ये तुम्हाला आणखीन एक रत्न तुमच्या हातात वापरायचं आहे किंवा ब्रेसलेट स्वरूपात तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता, तो म्हणजे रोज क्वार्ट्स. रोज क्वार्ट्स तुम्ही जर वापरला तो तुम्ही ब्रेसलेट स्वरूपात हातात घातला तर तुमचं रिलेशनशिप चांगलं करेल. कारण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या महिन्यात शत्रुत्व होण्याचे योग जास्त मोठ्या प्रमाणात आहेत, तर ते शत्रुत्व निर्माण होणार नाही. तुम्हाला तुमच्या मित्रांची नक्कीच साथ सोबत लाभेल, त्यांच्या सानिध्यात राहून तुम्ही एखादा नवीन प्रोजेक्ट हाताळू शकाल. म्हणजे रिलेशनशिप डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला रोज क्वार्ट्स नावाचा रत्न वापरणं अतिशय लाभदायक ठरणार आहे. याचबरोबर पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर जे जोडीदाराचं सौख्य दर्शवतं, या ठिकाणी रवी देवतेची रास आहे. रवी देवतेचं गोचर त्याच ठिकाणावर होणार आहे. या महिन्यामध्ये तुमच्या दोघांमध्ये नात्यामध्ये थोडीशी अहंकारी वृत्ती जागृत होऊन एकमेकांना समजून घेताना काही अंशी अडचणी येऊ शकतात. कारण रविदेव हे स्वतः एक राजाग्रह म्हणून ओळखले जातात. रविदेव हे सगळ्या ग्रहमंडळाचे राजाग्रह आहेत आणि तेच तुमच्या सप्तमातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुमच्या जोडीदाराच्या स्वरामधनं वागणुकीमधनं एखादा शब्द तुम्हाला चुकीचा येऊ शकतो किंवा त्यांच्या मताला तुम्ही जर अनुमोदन नाही दिलं तर त्या गोष्टीसाठी ते व्यक्त होऊ शकतात आणि त्यामधनं वाददायी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे नक्कीच काळजी घ्यायची आहे. कुठलंही कार्य करताना तुम्ही तुमच्या जोडीदाराला साथ सोबत घेऊनच ते कार्य करायचं आहे. त्यांचे साथ तुम्हाला घेणं आवश्यक ठरणार आहे, नाही तर वादाचे प्रसंग वारंवार येऊ शकतात. याबरोबरच आपण अष्टम स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील आठवं घर हे तुम्हाला अचानक लाभप्राप्तीचे योग आहेत का किंवा कोर्टासंदर्भातील काही कामे अडून राहतील का हे सगळं दर्शवतं. या ठिकाणी कन्या रास आहे. बुधदेव हे रवी आणि बुधाचा आदित्य योग होऊन सप्तमातनं गोचर करणार आहे 4 सप्टेंबर नंतर. त्यामुळे तुम्हाला काही लिगली कुठल्याही स्वरूपातलं काम आहे जे तुम्हाला सरकारी खात्यामध्ये जाऊन करायचंय किंवा एखाद्या गोष्टीवरती न्याय प्राप्त करून घ्यायचा, या सगळ्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तुम्ही तुमच्या कार्यामध्ये गती प्राप्त करून घ्याल, ती कार्य तुम्ही करण्यासाठी स्वतः वेळ काढू शकाल, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. तुम्ही सध्या साडेसातीतनं जात आहात, त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुमच्या पाठी लागणं किंवा या गोष्टींमधनं मनस्ताप होणं या गोष्टी सातत्याने सुरू आहेत. आता हा वाद संघर्षदायी परिस्थितीतनं बाहेर पडण्यासाठी बुधादित्य योग तुम्हाला अतिशय उत्तम ठरू शकतो. भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानावरून आपण नोकरीची संधी पाहत असतो. भाग्यस्थानामध्ये शुक्रदेवतेची रास. शुक्रदेवतेचं गोचर हे 18 सप्टेंबर नंतर भाग्यातनं होईल, म्हणजेच तुम्हाला भाग्याची नवीन संधी प्राप्त होणं आणि शुक्रदेवतेचं बळ प्राप्त होणं आणि त्या माध्यमातून तुम्ही केलेले कोर्सेस असू देत किंवा शिक्षण घेतलेलं असू देत, त्या शिक्षणातनं लाभ प्राप्त होणं अशी उत्तम ग्रहस्थिती आहे. तुम्हाला कुठलंही कार्य करताना अगदी तन मन धन लावून ते कार्य करण्याची सवय असते, तुम्हाला त्यात आवड असते, तुम्ही तसं त्या बाबतीमध्ये ते काम व्यवस्थित करण्यासाठी तुमची जिद्द असते. या महिन्यामध्ये ती जिद्द प्रकर्षाने दिसून येईल. त्या माध्यमातून तुम्हाला ते कार्य पूर्ण करून घेण्याकडे तुमचा कल राहिलेला दिसून येईल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. युवा वर्ग आहे ज्यांना नवीन नोकरी शोधायची आहे, अशांनी सुद्धा 18 सप्टेंबर नंतरचा कालावधी तुमच्यासाठी विशेष लाभदायक आहे. नवीन नोकरी मिळू शकते, प्राप्त होऊ शकते. त्यासाठी तुम्ही सातत्याने प्रयत्न करा. यासाठी मी खास एक उपासना सुद्धा देणार आहे, ती उपासना सुद्धा तुम्ही करू शकता आणि त्यासोबत तुम्ही पायराईट रत्न सोबत ठेवू शकता. त्याने सुद्धा तुम्हाला मिळणारं नोकरीमध्ये यश हे मोठ्या प्रमाणात प्राप्त होऊ शकतं. याबरोबर पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील दशमस्थान, दहावं घर आपल्याला काय दर्शवतं तर तुम्हाला व्यवसाय कुठले करावेत किंवा कुठल्या व्यवसायातून तुम्हाला मोठा लाभ घडून येऊ शकतो किंवा आता या महिन्यात तुम्हाला व्यवसायाची स्थिती कशी आहे या सर्व संदर्भात विचार केला तर व्यावसायिक वर्ग या महिन्यामध्ये सुखावणार आहे. या ठिकाणी मंगळ देवतेची रास आहे. मंगळाचं गोचर तुमच्या पंचमातनं होत आहे, त्यामुळे तुम्ही नुकतंच शिक्षण पूर्ण केलं आहे, तुम्ही वैद्यकीय क्षेत्रातनं शिक्षण पूर्ण केलं आहे, नोकरीच्या संधीत आहात किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा आहे, तुम्हाला स्वतःचं क्लिनिक स्थापन करायचं आहे, यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. तुमचा उद्योग व्यवसाय डेव्हलप झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर जो कागद, कापड, गोड पदार्थ, द्रव पदार्थ, संगणक क्षेत्रातील व्यावसायिक वर्ग आहे तो सुद्धा सुखावणार आहे. अशा पद्धतीने व्यवसाय करणाऱ्या वर्गाला हा संपूर्ण महिना उत्तमच म्हणता येईल. राशीपत्रिकेतील 11वं घर, ज्यावरून आपण आर्थिक लाभाचे योग पाहतो, गुंतवणुकीची संधी पाहतो, एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्याचे योग पाहतो, या सर्व दृष्टीने विचार केला तर तुम्हाला या महिन्यामध्ये मोठ्या स्वरूपामध्ये उद्योग व्यवसायासाठी गुंतवणूक करण्याचे योग येतील आणि त्यातनं मोठे लाभही प्राप्त होऊ शकतात. नवीन नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते, त्यातनं लाभ प्राप्त होतो. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर खर्चाचे योगही आहेत, कारण मकर रास ही तुमच्या 12व्या स्थानातनं येते आणि 12व्या स्थानाचे अधिपती लग्नातनं जेव्हा येतात त्यावेळेस स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी काहीतरी खर्च मोठ्या प्रमाणात उत्पन्न होतो आणि त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. अशा पद्धतीने स्थिती आहे. सगळ्यात महत्त्वाचे आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासनेची जोड दिली तर नक्कीच तुम्हाला जे क्रिस्टल वापरायचे ते क्रिस्टल ऍक्टिव्ह होत राहील, तुम्हाला एनर्जी देत राहील. त्याचबरोबर उपासना केली तर तुम्हाला साडेसातीमध्ये होणारा जो त्रास आहे तो पण कमी होण्यासाठी मदत मिळू शकेल. मग ती उपासना कोणती करायची? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे. याबरोबरच गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. याबरोबरच तुम्ही रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या उपासनेमध्ये स्वामी समर्थांचं किंवा दत्त महाराजांचं नामस्मरण केलं तर तुम्हाला अधिक लाभ प्राप्त होतील. कुठल्याही कामामध्ये जो संघर्ष होतो आणि त्यानंतर तुम्हाला ती गोष्ट प्राप्त होते तर त्या संघर्षातनं बाहेर पडण्यासाठी, तो संघर्षाची जी तीव्रता आहे ती तीव्रता कमी करण्यासाठी नक्कीच मदत मिळू शकेल. तर आज आपण कुंभ राशीच्या जातकांनी कुठला क्रिस्टल वापरायचा ही सर्व माहिती समजून घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशीच नवीन महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.